नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात मोठी आजची अपडेट सांगणार आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ हा खूप व्हॅल्युएबल आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की बहीण योजना ही बंद झाली आहे का चालू आहे की अफवा आहे याबद्दलची मित्रांनो सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. म्हणजे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, समाजामध्ये चालू आहे की आता लाडकी योजना बंद झाली आहे, ती खरंच बंद झाली आहे का नाही का खोटी अफवा आहे याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ सांगणार आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हटले आहेत काय नाही याबद्दलची पण सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकरी कुटुंबातील मुलींसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. पण समाज माध्यमावर अफवा पसरली की या योजनेसाठी इतर शासकीय योजना बंद करण्यात आल्या आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ती भूमिका कोणती आहे काय नाही या व्हिडिओ देणार आहे. तरी मित्रांनो, ती भूमिका काय आहे काय नाही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले की लाडकी बहीण योजना कोणत्याही कारणामुळे बंद होणार नाही. आत्मग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणारी मदत बंद केली याची बातमी पूर्णतः चुकीची आहे. शेतकरी कुटुंबांना दिल्या जाणाऱ्या मदतीत कोणताही अडथळा आलेला नाही. आत्मग्रस्त शेतकरी कुटुंबांसाठी आवश्यक तेवढी तरतूद उपलब्ध आहे. केवळ उणे प्राधिकरण पत्र यंत्रणा बंद करण्यात आली आहे. तातडीच्या निधीची गरज उरलेली नाही. मदत व पुनर्वसन विभागाने मंत्रिमंडळ बैठकीत याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आहे. मित्रांनो, राज्य सरकारने आपल्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. विरोधकांनी या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर ताण येईल असे म्हटले आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो, मुख्यमंत्री शिंदे यांनी या दाव्याचे खंडन केले आहे आणि शेतकरी कुटुंबातील सुरू असलेल्या सर्व योजनांमध्ये कोणताही बदल होणार नाही असे स्पष्ट म्हटले आहे. ही योजना मुलीच्या शिक्षण आणि सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. त्यामुळे इतर शेतकरी मदत योजना बंद होणार नाहीत याची खात्री मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. राज्य सरकार नागरिकांमध्ये गैरसमज करू नये यासाठी पारदर्शकतेचा अवलंब करतील. राज्य सरकार नागरिकांमध्ये गैरसमज पसरू नये यासाठी मित्रांनो, सरकारच्या स्पष्टीकरणानंतर शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेची यशस्वी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी सर्व आवश्यक पावले उचलली जातील असा विश्वास व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी हे म्हटले आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. प्रसार माध्यमाद्वारे जी अफवा पसरत आहे ती अफवा चुकीची आहे, त्यामुळे त्यावर लक्ष कोणी देऊ नका. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. आता काही जास्त दिवस राहील नाही, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.